श्री सुखदेव पाटील, वय ६८, राहणार डोंबिवली, यांना सतत पोटात जळजळणे, पोट दुखणे, पोट फुगणे व जड वाटणे तसंच हातापायावर सूज येणे, सतत थकवा जाणवणे व भूक न लागणे असे त्रास होत होते.
नमस्कार, माझं नाव सुखदेव सोमा पाटील, राहणार डोंबिवली, वय 69. मला काही दिवसापूर्वी पोटामध्ये जळजळ होत होतं आणि ॲसिडिटी टाईप वाटत होतं.
माझं नाव मनीषा पाटील, हे माझे सासरे आहेत. यांना त्रास होत होता, पोट फुगत होतं, पाय सुजत होते, म्हणून आम्ही डॉक्टरांची treatment साठी गेलो. तिथे त्यांची सोनोग्राफी केली आम्ही. सोनोग्राफीमध्ये डिटेक्ट झालं की त्यांना हॅपेटायटस बी आहे म्हणून, आणि आम्ही त्यांची treatment ॲलोपॅथीच्या डॉक्टरांकडे स्टार्ट केली.
तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार सोनोग्राफी केली असता त्यांना हेपेटायटिस बी या गंभीर आजाराचं निदान झालं. प्रचलित उपचार पद्धतीमध्ये 5 महिने उपचार घेऊनही त्यांना काहीच फरक जाणवला नाही. त्यांना सतत पोटात पाणी होणे व थकवा येणे असे त्रास होतच राहिले.
पण ती treatment चालू असताना सुद्धा त्यांना खूप त्रास होत होता, थकवा येत होता, पाय सुजत होते, पोटात पाणी जमा होत होतं आणि जेवणसुद्धा जात नव्हतं त्यांचं. आणि मग आम्हाला फॅमिली डॉक्टरमधून modern homeopathy चे डॉक्टर विजयकुमार माने यांची माहिती मिळाली आणि आम्ही त्यांना कन्सल्ट केलं. एप्रिलपासून आम्ही त्यांची औषधी घ्यायला सुरुवात केली
त्यांचे चालणे बंद झाले होते व त्यांना उभं राहताही येत नव्हते. त्यांचे बिलिरुबिन वाढले होते. त्यांनी एप्रिलमध्ये modern homeopathy चे औषधोपचार घ्यायला सुरुवात केली. औषधोपचार सुरू केल्यानंतर पहिल्या 2-3 महिन्यातच त्यांच्या तब्येतीत लक्षणीयरित्या फरक जाणवू लागला. त्यांना पूर्वी होणारे सर्व त्रास कमी कमी होत बंद झाले.
आणि तरी 5-6 महिने नंतर आम्हाला थोडा फरक जाणवला, पण थोडं जेवण वगैरे जायला लागलं होतं त्यांना तेव्हा. आणि आता वर्षभर आम्ही औषधी घेतल्यानंतर आम्हाला खूप फरक जाणवला की ते आता ऑफिसला सुद्धा जाऊ शकता आहेत आणि पाय पण खूप कमी सुजत आहेत त्यांचे.
Modern homeopathy चा औषधी चालू केल्यापासून मला हळूहळू 5-6 महिन्याने थोडा रिपोर्ट थोडा जाणवला. त्याच्यानंतर काही त्रास होत होता, पाय सुजत होते. नंतर हळूहळू एक वर्षाने ते कमी व्हायला आले. Modern homeopathy ची औषधी घेण्याची पद्धत फार सोपी आहे, त्याचा साईड इफेक्ट काही होत नाही.
त्यांचं बिलिरुबिन जेव्हा आम्ही चालू केली treatment तेव्हा 1.8 होता आणि आता रिसेंट त्यांचे जे रिपोर्ट्स आहेत त्याच्यामध्ये त्यांचा 1.07 आहे.
ज्याला कोणाला हा आजार झालेला असेल त्यांनी modern homeopathy चं डॉक्टरांकडे जाऊन, विजयकुमार माने यांच्याकडे जाऊन त्यांचा सल्ला घ्यावा.
पोटात पाणी होणे बंद झाले. त्यांना जेवण जाऊ लागले. ते आता चालू फिरू शकतात. नियमितपणे स्वतःची कार्यालयीन कामं ते स्वतः करू शकतात. त्यांचं बिलिरुबिन 1.07 इतक्या प्रमाणात आटोक्यात आलं आहे. श्री पाटील modern homeopathy च्या औषधोपचारांसह निरोगी व आनंदी जीवन जगत आहेत.